News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
मंत्री भरत गोगावले यांच्या अभिष्टचिंतन कार्यक्रमात नॅपकिनचं वाटप, खासदार सुनील तटकरे यांना गोगावले समर्थकांनी डिवचलं. मंत्री भरत गोगावले यांच्या अभिष्टचिंतन कार्यक्रमात नॅपकिन वाटप करत गोगावले समर्थकांनी खासदार सुनील तटकरे यांना डिवचलंय. मागील आठवड्यात तटकरे यांनी गोगावले यांच्या नॅपकिन वापराची नकल महाडमध्ये केली होती. त्यानंतर शाब्दिक वाद निर्माण झाला होता. आता सभेत कार्यकर्त्यांना सफेद नॅपकिन वाटप करत गोगावले समर्थकांनी नॅपकिन वापरायचं समर्थन करत तटकरे यांना डिवचलंय. आता तटकरे यांचं उत्तर कसं देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांचा बासष्ट वाढदिवस साजरा होत असताना महाड, पोलादपूर, माणगाव मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते आणि शिवभक्त इथे आलेले आहेत आणि आदरणीय भरतशेठ गोगावले गेले अनेक वर्ष नॅपकिन वापरतात, परंतु राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी याच महाड ठिकाणी येऊन शेठच्या नॅपकिनची चेष्टा केली आणि वेटर सारखा नॅपकिन खांद्यावर टाकला आणि म्हणूनच आम्ही सर्व आठ हजार लोकांना नॅपकिनचं वाटप करत आहोत, जेणेकरून या नॅपकिनची नॅपकिनची कला कळली पाहिजे आणि नॅपकिनमध्ये काय काय आ- आहे ते या भर- या तटकरेला कळलं पाहिजे, अशी आमची विनंती आहे.